माझे नाव अनिकेत बापू तरसे. उगवत्या सूर्याला नमस्कार करताना, उगवत्या सूर्याला त्या नमस्कार करताना मावळत्या चंद्राला विसरू नका. उगवत्या चंद्र उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मावळत्या चंद्राला विसरू नका. ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला, ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहतोय ना, त्यांचा त्याग आणि पराक्रम कधी विसरू नका. त्यांचा त्याग आणि पराक्रम कधी विसरू नका. संपूर्ण देश ज्यांचा आदर्श घेऊन लढला, संपूर्ण देश ज्यांचा आदर्श घेऊन लढला, ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. रणांगणात एका पायावर घोडा फिरवणारा आणि साडेतीनशे लढाईंपैकी एकाही लढाईत पराभूत न होणारा जगातील एकमेव योद्धा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आणि संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्वांना प्रथमतः मी तुम्हा टाळ्यांच्या कडकडासह अभिवादन करतो आणि तुम्हा सर्वांना पंधरा ऑगस्टच्या म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, थोडा विचार करा, आपल्याला जे हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे हे खरंच सहजासहजी मिळाले का हो? यासाठी कित्येक जणांनी, कित्येक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले, कित्येक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, कित्येकांनी आपल्या संसाराचा त्याग केला, कित्येकांनी आपल्या छातीची चाळण केली, तेव्हा कुठे जाऊन आपल्याला हे स्वातंत्र्य मिळाले. मित्रांनो, हे सहजासहजी मिळालेलं नाही, पण अनेक क्रांतिकारकांनी पराक्रम केले, अनेक क्रांतिकारकांनी शौर्य गाजवली. त्यातील काही जणांचा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचलाय, पण काही जणांचा इतिहास अजून आपल्यापर्यंत पोहोचला नाही, तर आपण समजून घेण्याचा सुद्धा प्रयत्न केला नाही. ही आपल्या दुर्दैवाची गोष्ट आहे मित्रांनो. आणि त्यातला जे त्यातली जे घटना मी आज सांगणार आहे, खरं सांगायला गेलं तर सांगली सातारा हे जिल्हे क्रांतिकारकांचे जिल्हे म्हणून ओळखले जातात. आणि त्यातच आपल्या जिल्ह्यातील आपल्या अभिमानास्पद जी गोष्ट आहे ती म्हणजे क्रांतिसिंह नाना पाटील यांनी स्वातंत्र्य चळवळीसाठी एक संघटना स्थापन केली होती आणि त्या संघटनेमध्ये साताऱ्यातील एक कार्यकर्ता काम करत होता आणि त्या कार्यकर्त्याला एक गोपनीय माहिती कळाली. साताऱ्यातल्या कार्यकर्त्याला त्या एक गोपनीय माहिती कळाली, काही करून ती त्याला नानांपर्यंत पोहोचवायची होती. पण इंग्रज पोलिसांना कळालं की त्या साताऱ्यातल्या क्रांतिकारकाला गोपनीय माहिती कळाली, काही झालं तर त्याला नानांपर्यंत पोहोचू द्यायचं नाही. रातच्या अकरा बाराची वेळ होती. पोलीस, इंग्रज पोलीस त्या क्रांतिकारकाच्या गावात गेले आणि त्याला पकडण्यासाठी त्या क्रांतिकारकाच्या गावात गेले. क्रांतिकारकाला चाहूल लागली की आपल्याला पकडण्यासाठी कोणीतरी आले, त्यामुळे तो घरावर चढला आणि एका घरावरून दुसऱ्या घरावर, दुसऱ्या घरावरून दुसऱ्या घरावर अशा उड्या मारत होता. अचानक त्याने स्वतःच्या घरावर उडी मारली आणि स्वतःच्या घरातल्या आत खाली उडी घेतली. त्याच्याखाली जेव्हा उडी घेतली तेव्हा त्याच्या पायाला काहीतरी गुळगुळीत लागलं, पण त्याने त्याचा विचार केला नाही का तर पोलीस मागे, विचार करून जमणारच नाही. तो तसाच पुढे पळत गेला, एका ठिकाणी जाऊन लपला, एका ठिकाणी जाऊन लपला. पोलीस शोधून दमले, पोलीस माघारी निघून गेले, पोलीस माघारी निघून गेले. तो क्रांतिकारक काही वेळानंतर बाहेर आला, पण डोक्यात एकच विचार चालू होता, डोक्यात एकच विचार चालू होता, आपण जेव्हा घरामध्ये उडी घेतली तेव्हा आपल्या पायाला नेमकं लागलं काय? आणि त्याने बाहेर येऊन बघितलं, रात्रीची वेळ होती, हातात कंदील होता, घरामध्ये आत गेला आणि ज्या ठिकाणी उडी मारली त्या ठिकाणी जाऊन बघितलं, काळजात चर्र झालं, बापाचं काळीज पिवळून टाकणारी घटना घडली. ज्या ठिकाणी त्याने पाय दिला होता ना त्या ठिकाणी त्याची तानी मुलगी झोपली होती, मुलीचा जागच्या जागी जीव गेला होता. अशांच्या बलिदानातून मिळालेले स्वातंत्र्य आपल्याला, अशांच्या बलिदानातून मिळालेलं स्वातंत्र्य. मुलीचा जागच्या जागी जीव गेला होता. त्या मुलीची आई म्हणजे त्या क्रांतिकारकाची पत्नी रडू लागली. तेव्हा तो क्रांतिकारक छाती ठोकून सांगतो, छाती ठोकून सांगतोय, रडू नकोस. त्याच्या पत्नीला म्हणतोय, आपली मुलगी गेले ना, रडू नकोस. असे कित्येक येतात कित्येक जातात, पण तुझी मुलगी देशासाठी गेले. जेव्हा जेव्हा इतिहास लिहिला जाईल, जेव्हा जेव्हा इतिहासात नोंद केली जाईल, तेव्हा तेव्हा आपल्याला समजून घेण्याची आजच्या तरुण पिढीला गरज आहे मित्रांनो. तोच इतिहास समजून घेण्याची आजच्या तरुण पिढीला गरज आहे मित्रांनो. सुखदेव जे आपल्या महाराष्ट्रातील होतील, त्यांना विचारलं तुमची शेवटची इच्छा काय? फासावर जाताना त्यांना विचारलं तुमची शेवटची इच्छा काय? ते म्हणाले इंग्रजांनी भारत देश सोडून जावावा. आयुष्यात ध्येयच ते ठेवलं होतं, आयुष्यात ध्येयच ते ठेवलं होतं. तेव्हा कुठे पुढे जाऊन आपल्याला स्वातंत्र्य मिळाले मित्रांनो, तेव्हा कुठे पुढे जाऊन आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. यांनी देशभक्ती केली, यांनी राष्ट्रभक्ती केली, हे खरं आहे. आज आर्मी, एखादा जवान आर्मीमध्ये सीमेवर जाऊन लढतो, ती त्याची राष्ट्रभक्ती झाली, ती त्याची देशभक्ती झाली. पण आपण सुद्धा या समाजामध्ये जन्माला आलो आहोत, आपण सुद्धा या देशामध्ये जन्माला आलो आहोत, आपलं सुद्धा काहीतरी देणं लागतं, आपण सुद्धा समाजासाठी देणं लागतं. मजा होता कामा नये. हे तुमचं आयुष्य, हे तुमची म्हणजे राष्ट्रभक्ती आहे मित्रांनो. ही राष्ट्रभक्ती कोणती ही समजून घ्या. एखादा जर जवान आर्मी, एखादा जर जवान सीमेवर चालला असेल तर त्या आपल्या गावातला जर एखादा जवान सीमेवर चालला असेल तर त्याला छातीत ठोकून सांगायचं की तू बिनधास्त जा, तुझ्या कुटुंबाची काळजी घ्यायला आम्ही समर्थ आहोत. हे सांगणं म्हणजे आजची देशभक्ती आहे. दुसरी देशभक्ती म्हणजे काय? आपण इथं राहूनच जी आपण इथं राहून जी सेवा करायची ना, तीच देशभक्ती. संविधानाच्या नियमानुसार चालणं म्हणजे देशभक्ती आहे. मनगटामध्ये ताकद आहे सिंहालाही हरवण्याची, तुमच्या नजरेमध्ये जरब आहे मृत्यूलाही कापवण्याची, तुमच्या नजरेमध्ये जरब आहे मृत्यूलाही कापवण्याची. पुन्हा एकदा आबाळाला हाक द्या, पुन्हा एकदा आबाळाला हाक द्या आणि तुमच्या माझ्या आपल्या सर्वांच्या भारतातून पुन्हा एकदा सोन्याचा दूर निघू द्या. तुमच्या माझ्या आपल्या सर्वांच्या भारतातून पुन्हा एकदा सोन्याचा दूर निघू द्या. रक्ताने लिहिला आहे या देशाचा इतिहास, रक्ताने लिहिला आहे या देशाचा इतिहास. कित्येकाने स्वीकारले हसत हसत मृत्यूंचे फास, कित्येकाने स्वीकारले हसत हसत मृत्यूंचे फास. अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस, अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा कालखंड होता मृतदेहांच्या यज्ञ कुंडांचा, हा कालखंड होता मृतदेहांच्या यज्ञ कुंडांचा. आणि त्यांच्याचमुळे आपल्याला हा स्वातंत्र्याचा नवा सूर्य भेटला, त्यांच्याचमुळे आपल्याला हा स्वातंत्र्याचा नवा सूर्य भेटला. विचारवांच्याची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. भारत माता की. धन्यवाद Aniket Tarase. एकदा जोरदार टाळ्या या विद्यार्थ्यासाठी. आणि नक्कीच जे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं हे स्वातंत्र्य सहजासहजी न मिळालेलं स्वातंत्र्य आहे. त्याचबरोबर त्यांनी तरुण पिढीला एक संदेश दिला आहे, आपल्या मनगटामध्ये ताकद आहे, ती ताकद सत्कार्यासाठी आणि देशसेवेसाठी जर आपण लावली तर नक्कीच आपला देश जगावर राज्य करेल. यानंतर